बाहेर जाऊन 400-500 रुपये खर्च करून हा एक पिझ्झा मागवायचा हे आपल्यासारख्या सर्वसामान्य लोकांना नाही परवडत. आणि बाहेर गेलं की मुलंही हमखास हट्ट करतातच की बाबा पिझ्झा खायचं आहे, बर्गर खायचं आहे. तर आज आपण बनवणार आहोत घरच्या घरी पिझ्झा. नमस्कार मैत्रिणींनो, मिष्टीज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पिझ्झा घरच्या घरी, अगदी कमी साहित्यात आणि मस्त असा होममेड हेल्दी पिझ्झा. बाहेर जे आपण पिझ्झा खातो ते हायजीन कसे मेंटेन करतात हे आपल्याला नाही माहिती, त्यामुळे आपण घरीच बनवून खाल्लेलं कधीही बेटर. चला तर आता आपण पुढची प्रोसेस पाहूया. आता आपण पिझ्झा बनवण्यासाठी इथे मी पिझ्झा बेस घेतला आहे. हा 10 रुपयाला एक मिळतो कुठल्याही बेकरीमध्ये किंवा किराणा मालाच्या स्टोअरमध्ये हा मिळून जातो, तो आपण घेणार आहोत. इथे मी प्लेटला ऑइल लावून घेतलेलं आहे, त्याच्यावरती हा ठेवायचा आहे आणि याला आता आपण सॉस लावून घ्यायचा आहे. पहिला आपण याला पिझ्झा सॉस लावून घेणार आहोत. हा जो आपला पिझ्झा सॉस आहे तो पूर्ण आपल्या बेसला लावून घ्यायचा आहे. आता याच्यावरती मेयोनीज घालून घ्यायचं आहे. हे सुद्धा पूर्ण स्प्रेड करून घ्यायचं आहे. आता आपण याच्यावरती टोमॅटो केचप घालणार आहोत. हे सुद्धा लावून घ्यायचं आहे पूर्ण बेसला. आता आपण याच्यावरती मोझरेला चीज घालणार आहोत आणि आता आपण याच्यावरती आवडीनुसार भाज्या ॲड करणार आहोत. इथे मी शिमला मिर्च घेतेय, कांदा, टोमॅटो.
Tomato, cabbage,
तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या ॲड करू शकता. आता आपल्या सर्व भाज्या लावून तयार आहेत. आता याच्यामध्ये मी इथे पनीरचे तुकडे घालतीये, तुम्ही नाही घातले तरी सुद्धा चालतील, असले तर घाला, नसले तर काही प्रॉब्लेम नाही.
cheese.
किंवा मक्याचे दाणे सुद्धा तुम्ही घातले तरी सुद्धा चालणार आहेत. अशा पद्धतीने आपण पनीर सुद्धा याच्यामध्ये घालणार आहोत. आता आपण याच्यावरती चीज घालून घेणार आहोत. भरपूर असा याच्यावरती छान चीज घालून घ्यायचं आहे. आता आपण याच्यावरती भरपूर असा मोझरेला चीज घातलेला आहे. आता आपण हा ओव्हन किंवा कढईमध्ये 20 मिनिटं बेक करून घ्यायचे.
आता तुम्ही पाहू शकता आपला पिझ्झा असा तयार आहे. हा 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 खूपच छान मस्त असा चीजी झाला आहे आणि मस्त असा ज्युसी होतो हा पिझ्झा. तुम्ही नक्की ट्राय करा आणि घरच्या घरीच तुमच्या मुलांना हा पिझ्झा बनवून द्या. बाहेरचं शक्यतो टाळा. आणि जर माझ्या व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. Thank you.